या चहासाठी 3 सोपे पर्याय मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला डोकं दुखत असेल आणि म्हणून चहा प्यावा लागत असेल तर अशा वेळी 5 ते 6 काळे मिरे पाण्यामध्ये भिजू घाला एक तासभर आणि त्याच्यानंतर हे पाणी गाळून प्या. या काळ्या मिऱ्यांच्या मध्ये असणारे जे पायपरीन आहे याच्यामुळे नर्व्स रिलॅक्स होतात आणि याचा परिणाम म्हणून तुमची डोकेदुखी कमी होते, तुम्हाला रिलॅक्स वाटायला लागतं, मूड सुधार. जर जेवण किंवा नाश्ता झाल्यानंतर तुम्हाला चहा प्यावासा वाटत असेल अशा वेळी काय करा, जिरे, बडीसोप आणि ओवा प्रत्येकी अर्धा चमचा घ्या, एक ग्लास पाण्यामध्ये 5 ते 10 मिनिट उकळा, ते पाणी गाळून घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं लिंबू पिळा आणि ते पाणी जेवण झाल्यानंतर अर्ध्या तासाने प्या. खाल्लेलं अन्न तुम्हाला चांगल्या प्रकारे पचलं जाईल. आणि जर तुम्हाला सकाळी आणि सायंकाळी 4 वाजता एनर्जी मिळवण्यासाठी चहा प्यावासा वाटत असेल तर अशा वेळी लिंबाच्या पाण्यामध्ये थोडंसं सैंधव मीठ टाका आणि ते तुम्ही प्या, नक्कीच तुम्हाला एनर्जी मिळेल, चहाची तलब निघून जाईल. यासोबतच तुम्ही एक मध्यम आकाराचा खोबऱ्याचा तुकडा, 2 पेंड खजूर आणि 5 ते 6 काळे मनुके एकत्रित करून ते बारीक चावून खा, नक्कीच तुम्हाला एनर्जी येईल, तुमची चहाची तलब निघून जाईल आणि चहाचे दुष्परिणाम तुमच्या शरीरावर होणार नाही.